धुळ्यातून आहे. धुळे बाजार समितीमध्ये कांद्याला भाव मिळाला नसल्यानं शेतकरी चांगलेच नाराज झालेत. केंद्र सरकारने कांद्यावर लावलेले वीस टक्के निर्यात शुल्क रद्द केलाय. त्यामुळे कांदा उत्पादकांच्या भाववाढीच्या आशा पल्लवित झाल्या होत्या. मात्र दर पुढील आठवड्यात वाढणार असल्याची माहिती कृषी उत्पन्न बाजार समितीनं दिली आहे. शेतकऱ्यांसाठी जिल्हा बँकेनं मोठी घोषणा केली आहे. एकतीस मार्च पूर्वी कर्जफेडीवर शून्य टक्के व्याज आकारला जाणार आहे. बँकेचे चेअरमन संजय पवार यांनी पत्रकार परिषदेमध्ये ही माहिती दिली आहे. दोन हजार चोवीस पंचवीस या चालू वर्षातील पीक कर्जाची फक्त मुद्दल रक्कम एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पूर्वी भरल्यास शून्य टक्के व्याजदर आकारण्यात येणार आहे.
कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
शिर्डीच्या साईबाबा संस्थानातर्फे साईबाबांच्या मूळ चर्म पादुका देशातील विविध शहरांमध्ये दर्शनासाठी उपलब्ध होणार आहेत. पहिल्या टप्प्यामध्ये दक्षिण महाराष्ट्र आणि दक्षिण भारतातील आठ शहरांमध्ये हा सोहळा संपन्न होईल. त्यानंतर सांगलीमध्ये या पादुका दर्शनासाठी उपलब्ध होणार आहेत.